उर्स निमित्त मंगरुलपीर शाही संदल सातशे शहाण्णव मोठ्या उत्साहात, मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांचा सहभाग. मस्जिदवर रंगीबेरंगी रोषणाई लावून सजावट, डीजे, ढोल, ताशे, घोड्याचा मिरवणुकीत सहभाग. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातशे शहाण्णव वा शाही संदल हजरत सय्यद अहमद कबीर उर्फ दादा हयात कलंदर मंगरुलपीर शहरांमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. हजरत सय्यद अहमद कबीर उर्फ दादा हयात कलंदर रिपाई म्हणूनही ओळखले जाते. हे एक प्रसिद्ध इस्लामिक विद्वान आणि सुफी संत होते. त्यांचा जन्म पाचशे एक हिजरी इसवी सन अकराशे सोळा मध्ये इराकच्या बाथेह गावात झाला. ते रिपाई सिलसिले संप्रदायाचे संस्थापक होते. उर्स निमित्त गावातून मोठी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता आणि उर्स साजरा करण्यात आला व यामध्ये डीजे, ढोल, ताशे, घोडे यामुळे ही मिरवणूक खास शोभून दिसत होती. दरगाह ट्रेस अध्यक्ष हाजी शमशोद्दीन जहागीरदार, मंगरुलपीर. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.